पन्हाळा तालुक्यातील अमृतनगर येथे हातकणंगले तालुक्यातील जनसुराज्य शक्तीच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी चर्चा करून मार्गदर्शन केलं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मागील 10 वर्षात प्रत्येक क्षेत्रात चौफेर प्रगती केली असून त्यांना पुन्हा बहुमतानं पंतप्रधान करण्यामध्ये आपण देखील खारीचा वाटा उचलायचा आहे. म्हणून हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना आपल्या हातकणंगले तालुक्यातून भरघोस मताधिक्यासह निवडून द्यायचं आहे. त्यासाठी सर्वांनी कामाला लागण्याचं आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी केलं. यावेळी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे नेते दलित मित्र अशोकराव मानेबापू यांच्यासह वारणा विविध उद्योग व शिक्षण समूहातील सर्व संचालक तसेच हातकणंगले तालुक्यातील जनसुराज्य शक्तीच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पन्हाळा प्रतिनिधी, मराठी S News.